यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला संगणक काळाची गरज याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे करून देणार आहे. संगणकाच्या काळाची गरज आहे कारण ती आपल्या जीवनात अनेक प्रकारे मदत करते. शिक्षण, व्यवसाय शिक्षण व्यवसाय आणि मनोरंजनासारख्या विविध क्षेत्रामध्ये उपयोग होतो. आता संगणकाचे महत्त्व कोणते आहे? तर शिक्षण. तर शिक्षणामध्ये कोणता उपयोग होतो? तर विद्यार्थ्यांना माहिती मिळवणे, प्रोजेक्ट तयार करणे आणि अभ्यास या संगणकामुळे करता येतो. आता व्यवसाय, कंपन्यांना त्यांना कामात मदत करण्यासाठी, डेटा व्यवस्थापित करण्यासाठी व संवाद साधण्यासाठी या संगणक आवश्यक आहे. आता त्यानंतर आहे आरोग्यसेवा. आरोग्यसेवामध्ये डॉक्टरांना रुग्णाची माहिती व व्यवस्थापित करणे, तपासणी करणे आणि उपचार योजना तयार करणे सोपे होते. त्यानंतर मनोरंजनामध्ये का संगणकाचा उपयोग कसा केला जातो? तर संगणक गेम खेळणे, चित्रपट पाहणे आणि संगीत ऐकणे यासारख्या मनोरंजन मनोरंजनासाठी मदत करते. आता संगणकाचे फायदे कोणकोणते आहेत? तर या संगणकामुळे कार्यक्षमता वाढते. संगणकामुळे कामे जलद आणि अचूक होतात. त्यानंतर माहिती उपलब्धता. संगणकाद्वारे आपण जगभरातील माहिती मिळवू शकतो. संवाद साधण्याची सोय. या संगणकामुळे आपणा संवाद साधण्याची सोय होते. इमेज, व्हॉईस कॉल आणि व्हिडिओ कॉलद्वारे आपण जगभरातील लोकांशी संवाद साधू शकतो. आता निष्कर्ष, संगणक आपल्या जीवनात एक आवश्यक साधन आहे आणि त्याचे आणि त्यांचे फायदे अनेक आहेत. संगणक आपल्याला शिक्षण, व्यवसाय आणि मनोरंजन मनो मनोरंजनसारख्या विविध क्षेत्रात मदत करतो. त्यामुळे संगणकाच्या काळाची गरज आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अशा प्रकारे मी तुम्हाला संगणक काळाची गरज आहे अश या व्हिडिओमध्ये माहिती करून दिलेली आहे. तर असेच अनेक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनल Ramchandra Done या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओच्या सूचना प्राप्त होतील.